आहे. चला प्रवासाला चला, आपण चाललेलो आहे आज प्रवासामध्ये कुठं काय संपूर्ण माहिती असणार आहे. बघा, टायटल जो आहे किंवा बोर्ड आहे बघून चुकू नका. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची, बरोबर ना मंडळी? आज पुण्यामध्ये पुण्यामध्ये बघायला गेलं, आता एक काम करा, तुम्ही थोडासा नजारा बघून घ्या, आपण प्रवासामध्ये आहे का नाही. आपण हडपसर क्रॉस करत आहे. शाहिद भाऊ पण बसलेले बघा, शाहिद भाऊ बघा काय बोलतात. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
हा चालवा चालवा साहेब गाडी मस्त पैकी. ओके मंडळी, आजचा जो विषय आहे
आणि आज आपल्याकडे पाहुणे कोण येणार आहे?
हा पाहुणे पण असणार आहे, पण तुम्हाला तो व्हिडिओ आहे ना मंडळी बघायला लागणार आहे. पाहुणे असणार आहे, त्यांना पिकअपला पण म्हणजे ते डायरेक्टली पोहोचणार आहे तिथं. त्यानंतर आपण डायरेक्टली बोलणार आहे त्यांच्या बरोबर सगळं काही. बघा, तुम्ही आपल्या इकडं लाईव्ह मध्ये आलं, मी तुमचा मनापासून स्वागत करतो. अजून एक आहे की मंडळी, तुम्ही हा जो चॅनल आहे ह्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा, कारण की जी माहिती आहे ती फक्त आपल्याला Pune Property View channel वरतीच भेटते. व्हिडिओ व्हिडिओ चालणार आहे, काय प्रॉब्लेम नाही, सगळं काही तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. नवीन नवीन अपडेट जी आहे ती पण सगळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. थोडा प्रवासाचा आनंद घ्या, प्रवास चालू आहे. मंडळी, आज जे आहे आपल्याकडं पुण्यामध्ये, मी तुम्हाला काय सांगू, नगर रोडच्या बद्दल बोलू का सोलापूर रोड बद्दल सांगू, एक प्रश्न पडलेला आहे. ओके
पण आज आपण जिथे चाललो आहे तिथं सांगा.
ओके, जिथं चाललेलं आहे बघा, शाहिद भाऊ गाडी चालवता चालवता पण बोलत असतात. बरं मंडळी, मला एक उत्तर द्या की तुम्ही आम्हाला आमचे म्हणजे आमचे व्हिडिओ कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून किंवा भारतामधून कुठून बघतात किंवा परदेशातून बघत असाल तर ते पण मेसेज करू शकतात. बघायला गेला आज Pune Property Views वर जागा बोला, घर बोला, ओके, हा घर जे आहे तर ते नवीनच भेटणार आहे एकदम कमीत कमी भावामध्ये आणि एक हजार स्क्वेअर फीटच्या प्लॉट वरती थेट तुमच्यासाठी. ओके मंडळी, आज आपल्या इथं जे आहे भरपूर बोलायला गेलं तर वेगवेगळी माहितीचे व्हिडिओ येत राहतात. ओके, आणि तुम्ही बघायला गेलं तर जय महाराष्ट्र. ओके, बघा लोक बघू राहिलेले. हा चला, आणि बघायला गेलं कमीत कमी रेटमध्ये आपल्यासाठी येत राहतात. काय अहो जागा आपण सुरुवात करू नगर रोड पासून. नगर रोडला एक मिनिट हा, इथं कॉल येऊ राहिलेले आहे. ओके, एक मिनिट हा मंडळी थांबा. मंडळी पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. ऍक्च्युली मध्ये काय झालं, कॉल येत होता आणि प्रवासामध्ये असले तर कॉल तर भरपूरच येणार आहे. आणि तुम्ही केव्हा येतात बघायला? अहो हे प्लॉट जागा आता जे आहे आपल्याकडं, जे प्लॉट अवेलेबल आहे, एक मिनिट शायद गाड़ी वाले का नंबर मैंने किया है, उनको कॉल करो, आप बात कीजिए. खूप म्हणजे बघा लाईव्ह मध्ये आहे, खूप धावपळ करायला लागते, कंटिन्युअसली काही ना काही घडामोडी चालूच असतात. इसको झालो ना भैयाचको. तर बघायला गेलं मंडळी, तुम्ही मला बघतात, परत एकदा सांगणार कुठून बघतात, पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून का परदेशातून बघतात, तेवढं मेसेज करा. आणि अहो लाईकचं बटन दाबवा, अजून पण ते एकही लाईक दिसत नाही. प्रवास चालूच असणार आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला असे अपडेट देणार आहे की पण फक्त पन्नास हजार भरून तुम्ही मालक होऊ शकतात. ते पण स्टार्ट झालेले, फक्त पन्नास हजार भरून जागेचे मालक, खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. किती? फक्त पन्नास हजार भरून. आता ते कुठं असणार आहे, काय असणार आहे, सगळं काही तुम्हाला डिटेल देतो मी. ओके, आणि बघायला गेलं बघा मंडळी, हे प्रवास बघा कसा आहे, मस्त गाडी चालू आहे एकदम आरामशीर, काय गर्दी बिर्दी नाही, काय नाही, ट्रॅफिक फिफिक काय नाहीये. ओके, सगळं काय एकदम सिस्टमॅटिक आहे. कंटिन्यू कॉल आहे,
हॅलो. हाँ,
कंटिन्यू कॉल चालू आहे.
पहुंचे क्या आप?
हा मंडळी बघा,
अच्छा, वो आ गए ना आपके पास एम्बुलेंस?
थोडस कसं
अच्छा.
पन्नास हजाराबद्दल बोलत होते.
हाँ हाँ.
बघा हे ट्रा आपलं काम पण चालू आहे, तुमच्या बरोबर पण बोलतो मी, सगळं गाईड करायला लागतं. आता हे पन्नास हजाराचं जे जागा अवेलेबल आहे, तुम्ही गेस करा पाहू, सांगा मला कमेंटमध्ये.
रुको, मैं बात करता हूँ.
पन्नास हजाराची नाही नुसती, सांगतो मी पुढचं पण तुम्हाला. अहो अडीच लाखामध्ये ते प्लॉट अवेलेबल आहे आणि अडीच लाखामध्ये एवढ्या कमी रेटमध्ये. पण इथं काय माहिती का, तुम्ही फक्त पन्नास हजार भरून तुम्ही मालक होणार आहे त्या प्लॉटचे. विचार करा ना, फक्त पन्नास हजार भरून तुम्ही मालक म्हणजे खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं तुमच्या नावावरती होणार आहे. ताबा पण भेटणार आहे तुम्हाला, काय नाही प्रॉब्लेम. आणि हे प्लॉट जे आहे एम I D सीच्या परिसरामध्ये आहे. आता एम I D सीचा परिसर जो आहे, सांगा मला कुठला, तुम्हाला आठवणार नगर रोड. नगर रोडला नाही राव, हे पुणे सोलापूर, आपण जिथं चाललं ना पुणे सोलापूर हायवे, तिथं हे प्लॉट अवेलेबल आहे. ओके. आणि बघायला गेलं फक्त अडीच लाखामध्ये आहे. त्याच्यामध्ये खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा सगळं काही व्यवस्थित असणार आहे. बघा पुणे Pune Property View जो चॅनल आहे सगळ्यात प्रथम तर इथं आपण खरेदी खत, संमतीपत्र, सात बारा हे महत्वाचे घटक आहे आपल्यासाठी. आपण अशी जागा विकत नाही किंवा आपण एजंट, ब्रोकर, दलाल नाहीये मंडळी, हे लक्षामध्ये ठेवा. आपल्याला ते आवडत पण नाही कमिशन वगैरेच. आपण स्वतः पैसा लावतो आणि स्वतः ते प्लॉट तुमच्यासाठी आणतो, ते पण विना व्याजाने, काय व्याज द्यायची गरज नाही. आता हे अडीच लाखाचं झालं, पण हे पुण्यापासून जे आहे एक सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे बघायला गेलं. आता सत्तेचाळीस जे आहे किलोमीटर थोडं लांबच पडतो बघायला गेलं. पण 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 काही लोक मला म्हणणार की साहेब लयच लांब आहे. अहो ताई दादा, तुम्ही काय घर बांधतात का तिकडं? तुम्हाला राहायला बोलतो का मी? नका जावा राहायला. अहो पैसे लटकून ठेवा तिकडं. फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट भरायचंय, हे लक्षामध्ये ठेवा. एखादी गाडी पण घेतली तर त्याला
उसको लेके आने का है ना, वो नहीं मिल रहा हूँ वहाँ पे.
त्याला डाऊन पेमेंट, एक मिनिट थांबा.
बारामती हायवेला जातो.
मंडळी, डिस्टर्ब झाला त्याबद्दल माफी असावी.
हा हा ऐकलं
आता हे जे प्लॉट जे आहे
चौक ऐकलंय का तुम्ही?
एवढ्या कमी रेटमध्ये, एवढ्या कमी भावामध्ये भेटतं, तर ही संधी मला असं वाटतं की हातातून घालवू नका.
जळगाव,
हे वारंवार नाही होणार आहे,
जळगाव सोलापूर हायवे ना, सोलापूरपासून पंचावन्न साठ किलोमीटर आहे.
बरोबर ना?
विहीर आहे, पाणी आहे, ऊस बाजूला आहे.
काय इकडं प्रवासामध्ये असतं ना, बघू शकता हे प्रवास चालू आहे बघा, तुमच्या समोर आहे
बरोबर. काय द्यायचं पण.
बघा, आणि फोन पण चालू आहे, तर डिस्टर्ब नको व्हायला, तर आपण हळूहळू बोलू.
हा, पुण्या तालुक्यापासून जवळ नाही, जिल्ह्यामध्ये.
तुम्हाला आवाज येतो का? नीट आवाज येतो? साऊंड तेवढं मेसेज करा. मला आहे ना अजून बोलायचं तुमच्या बरोबर, बरेचसे अशा जे सांगायचं मला ते मी तुम्हाला सांगतोच.
तुमच्या नावावर होणार नाही. हा, मग तीस गुंठ्याचा प्लॉट आहे का?
मी
ही अर्धा एकरवर दहा गुंठे जास्त. अर्धा एकर पाहिजे एक एकर.
लोक कॉल करत असतात नेहमी कंटिन्युअसली,
पाणी भरपूर आहे. पाणीचं काय हे नाही आहे. बेचाळीस फुटाचं खोल आहे, पाणी आहे.
बरोबर ना? कंटिन्यू कॉल चालू आहे.
उन्हाळा चालू झालेला आहे, तरी पण पाणी सुद्धा आहे.
आता आपल्याकडे जे आहे यवतला,
आहे मध्ये बघितलं लावायचं.
तर तीन लाख ऐंशीचे जे प्लॉट होते ते समाप्त झालेले आहे. त्यानंतर चार ऐंशी आहे, पाच लाख ऐंशीचे प्लॉट सुद्धा अवेलेबल आहे.
आहे, शेती आहे, घेणे वगैरे नाही,
तुम्हाला आवाज येतो का मंडळी? तेवढं मला मेसेज करून सांगा.
नाही.
ओके, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
वर्ग एक जागा आहे, वर्ग एक आहे, वर्ग एक जागा आहे, वर्ग दोन असते, दोन असते.
ओके, आता जे यवतचे जे प्लॉट आहे, तीन ऐंशीचे प्लॉट आहे, चार ऐंशीचे आहे. खूपच सुंदर वातावरण आहे तिकडचा. हे बघा, हे प्रवास बघा, मस्त पैकी खूप सुंदर म्हणजे रोड आहे,
या या येताना ह्या नंबरवर तुम्ही आहे ना दोन दिवस अगोदर फोन करा.
जबरदस्त चांगला मोका आहे आपल्याला.
उद्या उद्या येणार आहे, परवा येणार आहे. आम्ही समजा बाहेर गावी कुठं असतो तर आम्ही पण येतो तुम्हाला दाखवायला.
कंटिन्यू प्रवास असतात आपला, कंटिन्यू प्लॉटिंग. आणि अगदी बारा लाखामध्ये तुमच्यासाठी one B H K individual row house ते सुद्धा आणलेले आहे.
दोन तीन साईड आहे, दोन तीन साईड, दोन तीन साईड आहे, दोन तीन फार्म हाऊस आहे, दोन तीन प्लॉट आहे. तुम्हाला हा नाही आवडला तर काम करू शकता.
जास्त खर्च करायची जरूरत नाहीये, फक्त बारा लाखामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस, बंगलो सारखा घर सुंदर. त्यासाठी सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता.
आणि बघायला गेलं कमीत कमी भावामध्ये, मी तुम्हाला बोललो नाही, अगदी एकदम चिल्लर पैशामध्ये ही प्लॉट जे आहे फक्त अडीच लाखामध्ये, फक्त पन्नास जे आहे ते डाऊन पेमेंट करायचे.
सात लाख चाळीस किलोमीटर अंतरावर वाघोलीपासून शेती इथंच भेटणार तुम्हाला. रोडला कसं
मग तुम्हाला एन ए प्लॉट पाहिजे
तीन लाख आहे, पण ते पण वाघोलीपासून पाच किलोमीटर पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे.
आठ लाखामध्ये.
हा, ह्या रोडला ह्या रोडला पण आता चालू आहे. ह्या रोडला पण एक दोन वर्ष तीन वर्षाच्या पण आहे ना हे प्लॉट संपल. म्हणजे तिथून आहे ना उरुळी कांचन यवत तिथपर्यंत डेव्हलपमेंट आलेली आहे. आणि हा एरिया आहे ना के मराठीमध्ये म्हणजे पुणे महानगरपालिका अंतर्गत झालेला आहे. चाळीस चाळीस किलोमीटर. जर म्हणजे प्लॉट घेतला ना तर उद्या भविष्यात तुम्हाला पाच वर्षांनी त्याचा याच्यात बेनिफिट आहे.
बघा एरिया बघा, खूपच सुंदर वातावरण पण खूपच सुंदर, मोठमोठ्या बिल्डिंग झालेल्या आहेत,
डबल पैसे होणार. आणि तिथं हा प्लॉट आहे, त्याच्या तिथं हा प्लॉट आहे ना, तिथं सगळं गाव म्हणजे गावठाणाला लागून आहे, शाळा वगैरे घरं वगैरे आहे.
बघू शकतो.
आणि तिथं एक किलोमीटरवर एम I D C घोषित केलेली डिक्लेअर केलेली. आणि ना एक प्लॉट पासून एक किलोमीटर अंतरावर एम I D C.
Live मध्ये आपली चर्चा चालूच असते बघायला गेलं.
हा, हेवन प्रॉपर्टी म्हणून आहे आपलं. हेवन प्रॉपर्टी तुम्ही सर्च नाव हे करून बघा.
ओके,
आणि तुम्ही येण्याच्या अगोदर दोन दिवस अगोदर मला ह्या नंबरवर संपर्क साधा, कारण तुम्ही लांबून येत आहे, असं नको व्हायला आम्ही तिथं दुसरीकडेच आहे.
चला आपण भेटू आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. तुम्हाला प्लॉट बुकिंग करायचं असेल यवत तर डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे.
येताना मला आवर्जून मला दोन दिवस अगोदर फोन करा.
चार ऐंशी आहे,
काय नाव म्हटलं आपलं?
पाच लाख पन पाच लाख पन्नास हजार पण आहे, म्हणजे तीस जोडा तर पाच लाख ऐंशी सुद्धा होतात त्याच्यामध्ये.
सूर्यवंशी ना? ठीक आहे, सूर्यवंशी साहेब. काय लागलं तर मला फोन.
ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद, thank you.